पाताळेश्वर गुफा मंदिर हे आठव्या शतकात राष्ट्रकूट राजवंशाच्या कारकिर्दीत बांधण्यात आलं. हे मंदिर संपूर्णपणे एका मोठ्या बेसॉल्ट दगडातून कोरलं गेलंय. गर्भगृहात भगवान शंकराचं शिवलिंग असून त्याच्यासमोर गोलाकार नंदी मंडप दिसतो. या मंडपात नंदीची सुंदर मूर्ती कोरलेली आहे. मंदिरात प्रवेश करताच दिसतात ते भव्य कोरीव स्तंभ. त्यांच्या नक्षीकामावरून प्राचीन शिल्पकलेचं अप्रतिम दर्शन होतं. जमिनीवर कोरलेले शिलालेख इथल्या इतिहासाची साक्ष देतात. काही भाग अपूर्ण दिसतात, म्हणजे मंदिराचं काम अधुरं राहिलं असावं. पण तरीही या दगडी वास्तुशिल्पातून त्या काळातील कारागिरांचं कौशल्य स्पष्ट दिसतं. दगडातून कोरलेले मार्ग, भिंती आणि शिल्प तसेच गुफेतील शांतता यामुळे या मंदिरात फिरताना एक वेगळाच अनुभव मिळतो.